नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आषाढी एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, परमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी मानलं जातं. एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. प्रत्येक महिन्याला दोन एकादशी येत असतात, एक कृष्ण पक्षामधील एकादशी आणि एक शुक्ल पक्षामधील एकादशी. याप्रमाणे वर्षाला चोवीस एकादशी येतात आणि जर धोंड्याचा महिना आला तर दोन एकादशी एक्स्ट्रा येतात, म्हणजे वर्षाला सव्वीस एकादशी येतात. तर या चोवीस किंवा सव्वीस एकादशीमध्ये दोन एकादशी या मोठ्या एकादशी म्हणून ओळखल्या जातात. पहिली म्हणजे आषाढी एकादशी आणि दुसरी म्हणजे कार्तिकी एकादशी. तुम्ही वर्षभरातील एकादशीचं व्रत जरी नाही केलं तर तुम्ही हे आषाढी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी या दोन एकादशी जरी तुम्ही धरल्या तरी संपूर्ण वर्षभराच्या चोवीस एकादशी केल्याचं पुण्यफळ जे असतं ते तुम्हाला मिळत असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकादशीचं व्रत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणते नियम माहीत असायला हवेत, तसंच एकादशीचा उपवास कसा करावा, कोणत्या गोष्टींची माहिती असायला हवी याबद्दलची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा रामकृष्ण हरी. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला बारा महिन्याच्या एकादशी करायच्या असतील, म्हणजे पंधरा दिवसाला जी एकादशी येते ते तुम्हाला उपवास धरायचे असतील तर त्या तर ते या आषाढी एकादशीपासून तुम्ही त्या बारा महिन्याच्या एकादशी धरण्याची सुरुवातसुद्धा करू शकता. मात्र संकल्प करून एकादशी व्रत करण्यास सुरुवात करावी. त्याच्यानंतर बघा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न पडतो बऱ्याच जणांना की एकादशी व्रत कोणी करावं, कधीपासून सुरू करावं आणि हे व्रत कधी थांबवावं. तर एकादशीचं व्रत जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ज्यांना हे व्रत झेपतं त्यांनी सर्वांनी, महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण हे व्रत निश्चितपणे करू शकतात. आपल्याकडे तर असं म्हटलं जातं की तुम्ही आयुष्यामध्ये मानवजन्म मिळाला आहे तर कोणतं व्रत वैकल्य उपवास करा किंवा न करा, पण एकादशीचं व्रत हे आवर्जून करा. आणि हे व्रत जे असतं ते आपल्यासोबत जात असतं, त्यामुळं हे व्रत कधी सोडावं, अकरा एकादशी करून सोडावं का, एकवीस एकादशी करून सोडावं का, असं काहीही नाही. तुम्हाला जर हवं असेल तर आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत एकादशी व्रत हे आपण करू शकतो. आणि बरेच जण असं सुद्धा करतात, जर हे व्रत सोडायचं असेल तर कोणत्याही एकादशीला हे व्रत तुम्ही सोडवू शकता. याचं उद्यापन वगैरे असं काहीही नाही. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे विठ्ठल मंदिर असेल तर तिथे जा आणि विठ्ठलाला तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे, जी काही समस्या आहे ती सांगा आणि कशामुळे तुम्ही हे व्रत सोडताय ते सांगा आणि मग तेव्हापासून तुम्ही हे व्रत सोडू शकता.
तुम्हाला हवं असेल तर ज्या एकादशीला तुम्ही हे व्रत सोडणार आहात त्या दिवशी तुम्ही काही दानधर्म करून हे व्रत सोडू शकता किंवा पंढरपूरचं दर्शन घेऊन सुद्धा तुम्ही हे व्रत जे आहे ते सोडू शकता. एकादशीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर म्हणजे दिवस रात्रभर उपवास केला जातो, फक्त फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडला जातो. आणि खऱ्या अर्थाने एकादशीचा उपवास हा दशमी तिथीच्या रात्रीपासून म्हणजे दशमी तिथीला सूर्य मावळला तेव्हापासून धरला जातो. तो दुसऱ्या दिवशी एकादशीचा संपूर्ण दिवस आणि रात्र धरला जातो. आणि द्वादशीच्या दिवशी सूर्य उदय झाल्यानंतर स्नान वगैरे सगळं करून, देवपूजा वगैरे सगळी करून मग हा जो उपवास आहे तो सोडला जातो. खास करून एकादशीचा जो उपवास असतो त्याला तांदूळ म्हणजे भात हा पदार्थ खाल्ला जात नाही. यामागे सुद्धा काही कारणं आहेत, ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि तुम्ही जर एकादशीचं व्रत करणार नसाल, बारा महिन्याच्या एकादशी असू द्या, ते व्रत तुम्ही करत नसाल तर तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी तांदूळ म्हणजे भात हा पदार्थ चुकूनही खाऊ नये. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार बनवू नये किंवा तो खाऊ नये. आणि एकादशीच्या दिवशी कांदा लसूणसुद्धा वर्ज्य केलं पाहिजे. स्पेशली कांदा हा तर चुकूनसुद्धा खाऊ नये असं म्हटलं जातं. आता जे आषाढी एकादशीच्या दिवशी पहिल्यांदाच एकादशीचं व्रत करणार आहेत आणि पुढे सुद्धा ते कायम चालू ठेवणार आहेत, त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत भरपूर एकादशीचं व्रत केलं पण संकल्प घ्यायचा असतो हे माहीतच नव्हतं, त्यांनी आषाढी एकादशीचं व्रत करताना पूजेच्या वेळी संकल्प घ्या आणि मगच पुढची पूजा करा. त्यासाठी तुम्हाला उजव्या हातात म्हणजे तळहातावर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एखादं फूल ठेवायचं. संकल्प करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो, तो सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. बघा हा मंत्र काय आहे. मम कायक वाचिक मा मानस सांसर्गिक पातकोपपातक दुरित क्षयपूर्वक श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थे श्री परमेश्वर प्रीती कामनाया एकादशी व्रतमहम करिषे असा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तांब्यातून थोडंसं पाणी घ्यायचं, ते आपल्या सर्वांगावर शिंपडायचं. श्रद्धेने आणि भक्तिपूर्वक यथाविधी विठ्ठल देवता यांच्याबरोबर तुमच्या घरात असणारा बाळकृष्ण, श्रीकृष्ण देवता यांचं तुम्ही पूजन करू शकता. यापैकी कोणत्याही एका देवाचं तुम्ही पूजन करा. सर्व देव एकच आहेत, फक्त त्यांचे अवतार किंवा रूप वेगवेगळे आहेत. आपण अन्न ग्रहण करतो, परंतु ते पचवण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोपर्यंत आपण दुसरं अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काही न खाता करावा. गरज लागली तर फलाहार करावा. मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या युक्तीप्रमाणे फराळ केला जाणार असेल तर एकादशीचा उपवास हा न केलेलाच बरा.
त्याचबरोबर मासिक पाळीत आलेली असेल, मासिक पाळी आली आलेली असेल किंवा सुतक जर तुम्हाला आलं असेल तर आषाढी एकादशीच्या दिवशी अशा वेळेला तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. एकादशीच्या दिवशी होम हवन करण्याची पद्धत नाही, त्यामुळे या दिवशी कोणत्याही प्रकारचा होम किंवा हवन विधी आपण करायची नाही. तसेच जो व्यक्ती सर्व एकादशीचं पालन करतो तर त्याला तिथीवार नक्षत्र यांची चांगली माहिती राहते बघा. एकादशी करणारा कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक, कामिक प्रलोभनाला बळी पडत नाही. एकादशी करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेकबुद्धी जागृत राहते. जो व्यक्ती एकादशी करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं, म्हणजेच काय, त्यानं अगोदर काही पापकर्म केलेलं असेल तर ते सुद्धा एकादशी केल्यामुळे मिटतं. एकादशी करणे करण्याची एकाग्रता वाढते. ज्यांना व्यवस्थित खाऊन पिऊन सुद्धा सतत भूक लागते किंवा खाऊ खाऊ सुटतं त्यांनी एकादशीचं व्रत अवश्य करावं, जेणेकरून तुम्हाला अन्नाचा त्याग करणं काय असतं किंवा उपवास करणं काय असतं हे चांगल्या पद्धतीने समजेल. त्याचबरोबर विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जन यामुळे सुद्धा वाढतं. आषाढी एकादशी असो किंवा कोणतीही एकादशी असो, तुम्ही जर विठ्ठल गायत्री मंत्र म्हणालात तर तुम्हाला नक्कीच मनशांती लाभेल. तुमच्या मनात जे काही उलटसुलट विचार येतात, जो काही तुम्हाला ताणतणाव असतो तो सुद्धा दूर निघून जाईल. तर विठ्ठल गायत्री मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम भक्त वरदाय विघ्नहे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदया. आता मी तुम्हाला तुळशी गायत्री मंत्र सांगते. हा मंत्र तुम्ही तुळशीजवळ म्हणू शकता. सकाळी दररोज पूजेच्या वेळी किंवा संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळी. संध्याकाळी तुळशीला आपण जेव्हा तुपाचा दिवा लावतो तेव्हा तुपाचा नसेल जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेल वापरलं तर त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये चिमूटभर हळद टाकायचे, अजिबात विसरायचं नाही. तुलसी गायत्री मंत्र हा असा आहे बघा. ओम तुलसी देवे विद्महे विष्णुप्रिया चेय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदया. तर हे दोन्ही मंत्र तुम्ही म्हणा किंवा जय जय रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हा मंत्रसुद्धा तुम्ही या दिवशी म्हणू शकता. तुमच्या मोबाईलवर हरिपाठ ऐकू शकता, विठ्ठल रुक्मिणीची आरती म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो द्वादश मंत्र आहे तो तर अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे हा मंत्रसुद्धा तुम्ही या दिवशी निश्चितच म्हणू शकता. एकादशीचा उपवास नेमका कधी आणि कशा पद्धतीने धरायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते, जी अत्यंत महत्त्वाची आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी जी दशमी तिथी येते तर दशमीच्या रात्रीपासून ते द्वादशीच्या सकाळी सूर्योदयापर्यंत आपल्याला एकादशीचा उपवास करायचा असतो. म्हणजे दशमीच्या रात्रीपासून तुम्ही एकदा उपवास धरला की द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर हा उपवास सोडायचा असतो. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी तिथी येते, तर दशमी तिथीच्या तुम्ही दिवसभरात जेवण करू शकता. तुम्हाला जे पदार्थ खायचे आहेत ते तुम्ही खाऊ शकता, पण दशमीच्या रात्री जेवायचं नाही. तुम्हाला जर असं वाटलं की मी दशमी तिथीच्या दिवशी दिवसभरात खूप सक खूप सकाळी वगैरे जेवले होते आणि मला भूक लागू शकते, तर तुम्ही दशमी तिथीच्या सूर्यास्ताच्या आत जेवण करा. एकदा की सूर्य मावळला की त्यानंतर दशमीला तुम्ही जेवण करू नका. आणि भलेही तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवण केलेलं असेल तरी पण तुमच्या जेवणामध्ये तुम्ही भात खाऊ नका. भात न खाण्याचं कारण काय आहे तेही मी तुम्हाला सांगते. पण दशमी तिथीच्या रात्रीपासून तुम्ही उपवास सुरू केला की त्याचा अर्थ काय होतो की दशमीच्या दिवशी तुम्ही एक भुक्त राहत आहात, म्हणजे एकदाच जेवण केलेलं आहे. त्यानंतर एकादशीचा संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदय झाला की मगच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये भाताचा समावेश करायचा नाही. हा नियम फक्त एकादशीसाठीच लागू आहे. त्याचबरोबर तुमचा उपवास सोडण्याच्या पदार्थांमध्ये कांदा लसणाचा म्हणजे तामसिक पदार्थांचा समावेश नसावा. या पद्धतीने हे एकादशी व्रत केलं जातं. बऱ्याच ठिकाणी आजसुद्धा हे नियम पाळतात, कारण हे अगदी जुन्या काळापासून चालत आलेले असे नियम आहेत. तसंच एकादशीची जे काही झाडझूड असते, साफसफाई असते, ते आदल्या दिवशीच करून ठेवतात. एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या झाडांची पानं तोडत नाहीत, घरातली साफसफाई करत नाहीत, बरेच जण शेतामध्ये सुद्धा जात नाहीत. तर याचं खरं कारण हे आहे की आपल्याकडून कोणत्याही जीवजंतूचा नकळतपणे अंत होणार नाही. म्हणजे इतकं सात्विक पद्धतीने हे व्रत केलं जातं की आपल्याकडून कोणत्याही जीवाला हानी पोचता कामा नये आणि त्यांचं पातक आपल्या माती येता कामा नये. पण आजकाल जीवनशैली बदललेली आहे, पण जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही नक्कीच पाळायच्या आहेत मैत्रिणींनो. एकादशीच्या व्रतामध्ये बघा काय काय खावं हा प्रश्न बरेच जण विचारतात. तर या व्रतामध्ये तुम्ही साबुदाणा, भगर, बटाटा व त्याचे पदार्थ खाऊ शकता. तसंच दूध किंवा दुधाचे काही पदार्थ खायचे असतील की जे उपवासाला चालतात तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तसंच तुम्ही फक्त या दिवशी तुम्हाला निर्जला व्रत जर करायचं असेल तर ते अगदी काळजीपूर्वक करा. म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर तुम्हाला काही जर उपवासाचं खायचं असेल तर ते तुम्ही खाऊन घ्या. पाणी प्यायचं असेल तर पाणीही पिऊन घ्या. पण एकदा का सूर्योदय झाला की त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंत काहीही खायचं नसतं किंवा प्यायचंही नसतं. आपल्या शरीराला यामुळे जर खूप त्रा जास्त त्रास होणार असेल तर फक्त फळांवर हा उपवास करायचा असेल तर तसंही तुम्ही करू शकता. ज्या महिला गर्भवती आहेत, ज्यांना शक्य त्यांना शक्य असेल तर त्यांनी उपवास निभणार असेल तरच करावा. तुम्ही काळजी घेऊन उपवास करायचा आहे. एकादशीच्या निमित्तानं मी तुम्हाला असे हे सांगू इच्छिते की एकादशीच्या उपवासामध्ये तुम्ही जर खिचडी भात खात असाल, भगरीचं काही खात असाल आणि त्यावर तुम्हाला लिंबू पिळून खायला आवडत असेल तर ते या दिवशी टाळा. त्याचबरोबर लिंबू पाणीसुद्धा तुम्ही या दिवशी घेऊ नका. मग तुम्हाला लिंबाचा रस प्यायचा असेल किंवा काय तुम्ही लिंबाचं बनवत असाल तर या दिवशी लिंबाचं लोणचं वगैरे खात असाल उपवासाचं तर ते सुद्धा खाऊ नका. आणि लिंबू या दिवशी मेन म्हणजे कापायचं नसतं. एकादशीचा हा सगळ्यात महत्त्वाचा मैत्रिणींनो नियम आहे. जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं, विहित कर्माचं आचरण आणि ज्ञानार्जनसुद्धा वाढतं. त्यामुळं एकादशी व्रत जे आहे ते तुम्ही आवर्जून करा. आता तांदळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही हे व्रत असेल, हा उपवास असेल किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींना एकादशीचं व्रत नसेल तरीसुद्धा तुम्हाला खायचं का नाही आहे, आणि जर चुकून जर तुम तुम्ही हे एकादशीचं व्रत मोडलं तर काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर अशा वेळेला तुम्हाला देवाकडे क्षमा याचना करायची आहे आणि जे काही तुम्ही खाल्लं असेल त्यावर तुम्हाला दिवसभर राहायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत राहायचं आहे, काहीच खायचं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी तुम्ही हा जो उपवास आहे एकादशीचा तो सोडू शकता. समजा तुम्ही चुकूनही काही खाल्लं असेल तर तुम्ही चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, पाणी पिऊ शकता, पण फराळाचे पदार्थ तुम्ही खाऊ नका. किंवा समजा जर तुमचं एकादशी व्रत हे मोडलं तर तुम्ही काय करू शकता की दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला तुम्ही हे एकादशीचं व्रत करू शकता. म्हणजे जसं एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर फळा फराळ करणार होतो, काही खाणार नव्हतो आणि द्वादशीच्या दिवशी हे व्रत सोडणार होतो, त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, द्वादशीच्या दिवशी एकादशीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि त्रयोदशीच्या दिवशी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. प्रायचित्त म्हणून द्वादशीच्या दिवशी तुम्हाला एकादशीचं व्रत जे आहे ते करायचं आहे. जर तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला खूप वाईट वाटते की माझी एक माझा एकादशीचा उपवास मोडला, मी काय करू, तुमच्या मनातून ही गोष्टच जात नाही, तर मात्र तुम्ही द्वादशीच्या दिवशी हे जे व्रत आहे ते निश्चितच करू शकता. आता बऱ्याच जणांचा जो प्रश्न पडलेला असतो बऱ्याच जणांना बघा की तांदूळ का खायचा नसतो एकादशीच्या उपवासाला, तर एका महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. त्यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असं मानलं जातं की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झालं होतं त्या दिवशी एकादशी होती. म्हणजेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला.
तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असं मानलं जातं. म्हणूनच एकादशीला तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणं हे महर्षी मेधाचं मांस आणि रक्त सेवन करण्यासारखं मानलं जातं. म्हणून भात जो आहे तो एकादशी तिथीला चुकूनही खाल्ला जात नाही. आणि दुसरं वैज्ञानिक कारण असं आहे की तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते. यामुळं आपलं मन विचलित व चंचल होतं. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदळाच्या तांदूळ खायचा नसतो. सरते शेवटी काय आहे की ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे की ही जी पथ्य आहे ती आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहे. त्याचं पालन करायचं असेल तर ते शास्त्राला धरून केलं तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीसुद्धा साध्य होईल. म्हणून हे का कशासाठी याचा विचार करण्यापेक्षा पूर्वीपासून या गोष्टी चालत आलेल्या आहेत आणि त्याचं आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार करूनच जे काही पथ्य असतील, नियम असतील ते लावलेले आहेत. हे लक्षात घेऊन हे व्रत आहे ते श्रद्धेने आणि विश्वासानं करायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील, पण अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी सांगितल्याप्रमाणे की देव हा भक्तीचा भीतीचा विषय नाही आहे तर भक्तीचा विषय आहे. त्यामुळे न घाबरता न भीता श्रद्धेने आणि विश्वासाने ह्या आषाढी एकादशीचं व्रत करा. यापूर्वी तुम्ही कधी केलेलं नसेल तरीसुद्धा आणि तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करत असाल तर तरीसुद्धा तुम्ही अगदी भक्तीने विश्वासाने हे व्रत करा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप आभार. रामकृष्ण हरी.